कोकणातील बहुरंगी नमन परंपरा आपल्या वाडवडिलांनी जपल्या म्हणून त्या आजपर्यंत टिकल्या. नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, Aathavanitil Ek Pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, डोंबिवलीला एक शो झाला, शिवमुद्रा प्रतिष्ठान सागांव डोंबिवली प्रस्तुत बहुरंगी नमन यांचं नमन डोंबिवलीला झालं. त्या नमनमध्ये आहे ना, मी त्या नमन मंडळातील काही व्यक्तींची म्हणजे त्या नमनमधील काही मंडळींची मुलाखत घेतली. त्याचप्रमाणे आहे ना, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकणातील खेळ म्हणजे पारंपरिक खेळामध्ये जी मंडळी नृत्य करतात त्या मंडळींची थोडक्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, तुम्ही बघताय ती मंडळी आहे शिवमुद्रा प्रतिष्ठान सागांव डोंबिवली. या मंडळातील सगळी आपल्यासोबत मंडळी आहेत आणि आपण आहे ना त्यांच्याकडून आहे ना त्या मंडळाबद्दल माहिती घेऊया. दादा, तुमचं नाव?
माझं नाव ओंकार वालकर.
काय सांगाल या तुमच्या मंडळाबद्दल?
आमचं मंडळ गेली 10 वर्ष कार्यरत आहे की आता आधुनिकतेच्या यांत्रिक मनोरंजनाच्या दुनियेत जी लोप पावत चाललेली आपली लोककला आहे ती आम्ही जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतो. मग त्यासाठी आम्ही जाखणी नृत्य करतो, नमन नृत्य करतो, नमन नाट्य ह्या सगळ्या क्षेत्रात आम्ही आहोत. आम्ही नवीन कलाकार घडवायचा प्रयत्न करतो. आमचे अनेक कलाकार आहेत जे इथल्या स्टेजवर तयार झाले आणि जे बाहेर मोठमोठ्या स्टेजवर कार्यरत आहेत.
आणि तुमचं हे मंडळ आहे, त्या मंडळाचं एकंदरीत सादरीकरण कसं असतं आणि त्यामध्ये तुम्ही असं काय वैशिष्ट्य दाखवता, पारंपरिक काय तुमच्यामध्ये आहे?
या आमच्या मंडळाचं आहे की पारंपरिक लोककला आणि इतकंच नव्हे तर आम्ही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यात सुद्धा, आरोग्य कार्यात सुद्धा आमचं योगदान असतं. आम्ही यासाठी अगदी रक्तदान शिबिर घेतो वा इतर म्हणजे शैक्षणिकमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप होतं. खूप जाऊन शाळांमध्ये सुद्धा आमच्या मदत पोचलेले आहेत. आमचे सदस्य आहेत, सर्व तुटपुंज्या पगारावर आहेत. प्रत्येकजण मोठ्या पदावरती नाही तर तुटपुंज्या पगारावरती आहेत, परंतु सर्व एकोप्याने कार्य करतात आणि प्रत्येकाचा हाच ध्यास आहे. सर्व आपल्या कोकणातले आहेत, अगदी खेड्या दुर्गम भागातून आलेले आहेत.
मित्रांनो, ही सगळी मंडळी बघताय ना, हे सगळं काम सांभाळून आहे ना मुंबईमध्ये एकत्र येऊन नमन करतात. अजून काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल? तुमच्या नमन मंडळाची स्थापना कधी झाली?
2014ला.
2014ला. तुम्हाला म्हणजे तुम्ही स्थापना केलात तेव्हा तुम्ही कलाकार कशा प्रकारे निवडला होतात? म्हणजे आता सगळे आपले खेडेगावातले सगळे कलाकार आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. मग तुम्ही जेव्हा स्टार्ट केलात नमन तेव्हा तुम्हाला काय अडचणी वगैरे आल्या होत्या?
त्यावेळी आम्हाला आर्थिक अडचणी होती समोर.
मग त्यासाठी आम्हाला अनेकांचं सहकार्यसुद्धा लाभलं त्यावेळी, किंवा आमचेच कलाकार आहेत यांनीसुद्धा सर्वत्र फिरून किंवा स्वतःच्या खिशातले सुद्धा पैसे खर्च करून ह्या आम्ही कला उभी केलेली होती. त्यामध्ये आम्हाला खूप वेळा ह्या पिंपळेश्वर मंडळाने, हे जे देवस्थान आहे ह्या कमिटीने आम्हाला खूप वेळा सपोर्ट केला. इथे आम्हाला खूप वेळा आमचा कार्यक्रम दाखवण्याची संधी दिली, अगदी जागा उपलब्ध करून आम्हाला अगदी मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध करून दिली आणि तसंच आम्हाला खूप असे सपोर्टर मिळाले आणि त्याने आम्ही पुढे चालत आहोत. डोंबिवली, सागाव डोंबिवली.
मित्रांनो, आजचा यांचा शो आहे ना पिंपळेश्वर सागाव डोंबिवली येथे आहे आणि आजचा शो यांचा ओपन शो आहे. ओपन शोबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली काय असं की इथून मोठमोठे स्टेज आहेत ते सर्व मुंबई साईडला आहेत, म्हणजे दादर किंवा चर्नी रोड, विलेपार्ले अशा ठिकाणी.
अच्छा.
पण इथून जाणारा प्रत्येक व्यक्तीला किंवा अगदी घरात राहणाऱ्या आबालवृद्धांना त्या ठिकाणी पोचताच येतं असं नाही, म्हणून त्यासाठी आम्ही हा ओपन शो लावला आहे की ह्या आमच्या कलेचा आस्वाद किंवा या नमन कलेचा आस्वाद सर्वांनी घ्यावा. आता इथे जमलेले जे कला रसिक प्रेक्षक आहेत ते फक्त कोकणातले नाही आहेत, तर ते ऑल महाराष्ट्रातले आहेत. इथे कोल्हापूर, सांगली या ठिकाणचे लोक इथे सागावमध्ये राहतात. सर्व मध्यमवर्गीय आहेत, कौटुंबिक रसिक प्रेक्षक आहेत आणि त्यांना कलेचा आस्वाद घेता यावा आणि यासाठी हा आमचा चाललेला अट्टहास किंवा यासाठी चाललेली आमची ही लोककला जी आम्ही आज या ठिकाणी सादर करतो.
बघा, या नमन मंडळामध्ये ना वयस्कर मंडळी देखील आहे, त्यांची पण आपण आहे ना थोडक्यामध्ये माहिती घेऊया. दादा, तुमचं नाव?
बाळकृष्ण राऊत.
बाळकृष्ण राऊत.
राऊत.
काय आजोबा तुमचं वय आहे?
माझं वय आहे 63 वर्ष.
बघा, 63 वर्ष वय आहे आणि अजून पण आहे ना हे कोकणची लोककला जपतायत. अशाच प्रकारे आहे ना अजून पण या नमनमधील तुम्हाला काही मंडळी आहे ना तुम्हाला दाखवतो.
हां.
दादा, तुमचं नाव?
विनोद सुर्वे.
विनोद सुर्वे.
शांताराम सुर्वे.
शांताराम सुर्वे. तुमचं नाव आजोबा?
हेमंत अपकरे. हेमंत अपकरे.
काय?
हेमंत अपकरे.
हेमंत तटकरे. तुमचं नाव?
दत्ताराम राऊत.
दत्ताराम राऊत.
अनिल बाकरकर.
प्रभाकर कदम.
प्रकाश गीते. विजय धनावडे.